घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. ऐका बर का, तुम्ही म्हणशाल पैसा आडका, तुम्ही म्हणशाल पैसा आडका, इथं सर्वच राहत बर का. तुम्ही म्हणशाल पैसा आडका, इथं सर्वच राहत बर का. माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका, माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका. आलिया संसारा उठा वेगे करा, शरण जा उदारा पांडुरंगा. देह हे काळाचे, धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे. बघा, जन्माला आल्यानंतर माणूस, माझी आई, माझा बाप थोडा मोठा झाला की माझी बहीण, माझा भाऊ अजून थोडा मोठा झाला की त्याचं वाटोळं होतं बरं का, म्हणजे लग्न होतं. मग तो काय करायला लागतो, माझी बायको, माझी बायको, माझी बायको. अरे बाबा तुझीच बायको, आम्ही कुठं म्हटलो आमची बायको आहे. नंतर म्हणतो माझे पोरं, माझे पोरं, माझे पोरं, माझे पोरं, माझे पोरं. आणि या सगळ्या धबडक्यात तो काय करतो, ज्या पांडुरंगाने जन्माला घातलं ना त्याचंच नामस्मरण करायला विसरून जातो. लक्षात घ्या बाबांनो, सिकंदर जग जिंकायला निघाला होता. सिकंदर <laughs> जग जिंकायला निघाला होता, नवे नवे जग जिंकलं होतं. पण त्या सिकंदराने जाण्याच्या आधी काय सांगितलं, ज्यावेळेस मी जाईल ना, ज्यावेळेस मी जाईल ना, तर तिरडीच्या बाहेर माझे दोन्ही हात असे काढा की सांगा, जो सिकंदर जग जिंकायला निघाला होता तो खाली हाताने चाललाय, तो खाली हाताने चाललाय. बाबांनो, जन्माला येताना कमरेचा करदोरा नसतो आणि जाताना देखील नसतो. मग तुमचं काय आहे म्हणून तुम्ही इथून घेऊन जाणार आहे. आणि म्हणून बघा काय म्हणावं असं वाटतं. पुढे फार भारी आहे बरं का हा पिंगळा काय म्हणतो. बरं, हा पिंगळा कधी यायचा माहिती आहे का? माहिती आहे कधी यायचा? कधी यायचा? अगदी पहाटे पहाटे 3:30-4 वाजता हा पिंगळा यायचा. मी जरा लोककलेचा माणूस आहे म्हणून थोडस सांगतो माझ्या अभ्यासाअंती. या लोककला प्रकाराला पिंगळा का नाव पडलं असेल बघा. आपण बघा, अजूनही 3:30-4 वाजता पहाटे पिंगळा नावाचे पक्षी जोरजोरात आवाज करतात पहाटे. खेडेगावात जाऊन बघा, म्हणजे त्या पक्ष्यांचा किलबिलाट करणे आणि या लोककलावंताने त्या वेळेत येणे, हा वेळ एक झाला म्हणून त्याला पिंगळा हा लोककला प्रकार नाव पडले. आणि पुढे जाऊन हा पिंगळा काय म्हणतो बघा, तुम्ही मनशान सोनान पोरे. हे मॅटर सगळ्यात मोठं असतंय, हे मॅटर आहे ना सगळ्यात मोठं असतंय. सुना आणि पोर हेच आपले घात करीत आहे. तुम्ही मनशान सोनान पोर हो, हो, तुम्ही मनशान सोनान पोर हे तुमच्या मागचे चोरे. तुम्ही मनशान सोनान पोर हे तुमच्या मागचे चोर. माणूस मेल्यावर खापर फोडतीन खांद्यावर, माणूस मेल्यावर खापर फोडतीन खांद्यावर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. सगळ्यात शेवटी हा पिंगळा काय सांगतोय बघा. तुम्ही मनशान घोडन हाती, तुम्ही मनशान घोडन हाती, याची क्षणात होईल माती. तुम्ही मनशान घोडन हाती, याची क्षणात होईल माती. रावण मेला लंका जळाली तशीच आपुली गती. रावण मेला लंका जळाली तशीच आपुली गती. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
साळवे सरांच्या या पिंगळा भूमिकेसाठी आमच्या शिवाजी शिक्षण संस्थेचे.